सर्व महामानवांना अभिवादन करून दिवंगत कालकथित आमच्या आई पुष्पाई गांगुर्डे यांच्या प्रथम स्मृतिदिनानिमित्त रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे सचिव माननीय अनिलभाई गांगुर्डे यांच्या मातोश्री आणि रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या महिला आघाडीच्या अध्यक्ष आदरणीय शीलाताई गांगुर्डे यांच्या सासूबाई. की माणसाचं जीवन हे क्षणभंगूर असतं. भगवान बुद्धांचा धम्म सांगतो, अथा इमाय पटिपतिया जाती जरा मरण मा परिमुच्च सामी. पृथ्वी तलावर जन्मास आलेल्या प्रत्येक मानवास मृत्यू हा अटळ आहे. या मृत्यूपासून कोणी वाचणार नाही. म्हणून आपण जीवन जगत असताना कशा पद्धतीने जगलं पाहिजे या गोष्टीला महत्व आहे. आणि म्हणून येताना घेऊन आला काय, हो येताना घेऊन आलास काय, अरे जाताना घेऊन जाशील काय. आदरणीय कविवर्य विष्णूजी शिंदे लिहितात की फाडून हृदय आपले आम्हा जन्म देते आई, फाडून हृदय आपले आम्हा जन्म देते आई, कळा वेदनांचा विस्तव गिळून घेते आई, दूर लोटले तरीही भेटावया मुलाला, हळू टेकवीत काठी स्वप्नात येते आई, हळू टेकवीत काठी स्वप्नात येते आई. येताना घेऊन आलास काय, जाताना घेऊन जाशील काय, अरे नको अभिमान धरो भल्या माणसा, नको अभिमान धरो भल्या माणसा, येताना घेऊन आलास काय, जाताना घेऊन जाशील काय? घेऊन जाशील काय? येताना घेऊन आलास काय, जाताना घेऊन जाशील काय? आयुष्यभर आम्ही आमच्या दारापुढे टू व्हीलर राहिली की आम्ही म्हणतो आता फोर व्हीलर आली पाहिजे. फोर व्हीलरच्या साठी आम्ही धावपळ करतो. दहा बाय दहाचं घर असलं की आम्ही म्हणतो आता आम्हाला वन बी एच के आला पाहिजे, म्हणून आम्ही धावपळ करतो. परंतु शेवटी अरे नको अभिमान धरो भल्या माणसा, नको अभिमान धरो भल्या माणसा, नको अभिमान धरो भल्या माणसा. आदरणीय अनिलभाई गांगुर्डे यांनी आपल्या आईच्या स्मरणात ही एक हजार रुपयाची भेट पाठवली. बरोबर आभार, धन्यवाद. मी एक छोटासा फक्त किस्सा सांगतो. मी आज ज्युनियर लॉयर म्हणून मी आज काम करतो. तर साताऱ्याला एक माझ्याकडे एक प्रकरण आलं होतं आमच्याकडे की त्यामध्ये की एक केस दाखल केली गांगुर्डे साहेब, की ज्यामध्ये असं सांगितलंय की माझा आईला आम्हाला सांभाळायचंय, माझा मोठा मुलगा माझ्या आईची चांगल्या पद्धतीने काळजी घेतो, त्यांनी चांगल्या पद्धतीने आतापर्यंत सांभाळलं, पण आता इथून पुढं मला माझ्या आईची काळजी घ्यायची, माझ्या आईला सांभाळायचंय, म्हणून त्यांनी कोर्टात केस दाखल केली होती साताऱ्याच्या कोर्टात. जज देखील भावूक झाले आणि जजनी देखील निकाल असा दिला की आता इथून पुढचा जो काही पालन पोषण असेल, भरण पोषण असेल, ते त्याच्या लहान मुलाला सोपवण्यात यावं. म्हणजे समाजाने काहीतरी नवीन आदर्श घेतला पाहिजे. हे असे काहीतरी प्रकरण आज समाजात होत आहे. नाहीतर आम्ही आज वकील होतो, न्यायाधीश होतो, उंच उंच पदावरती जातो आणि मग आमचे आई वडील कुठं असतात? ओल्ड एज मध्ये. आज हे समाजामध्ये चित्र आहे. परंतु समाजातून आदर्श घेतला पाहिजे. ज्या ज्या वेळेस मी गांगुर्डे परिवाराच्या घरी जायचो त्या त्या वेळेस आईची काळजी घेणार असं हे कुटुंब होतं. अनिलभाई गांगुर्डे असतील किंवा शीलाताई असतील, आईची उत्तमरित्या त्यांनी काळजी घेतलेली आहे. आणि म्हणून दोन दिसाची दुनिया, दोन दिसाची दुनिया, दोन दिसाची दुनिया, ही दोन दुनिया छाती फुगवून चालू नको रे, छाती फुगवून चालू नको रे, छाती फुगवून चालू नको रे. या तुझ्या मुखातून, या तुझ्या मुखातून बोल आवाज बोलू नको रे, बोल आवाज बोलू नको रे, बोल आवाज बोलू नको रे. सज्जनाचा संताचा, सज्जनाचा संताचा. भगवान बुद्धांचा धम्म काय सांगतो? असे वनाचे बालाना पंडितानाच सेवना पूजाच पूजनीयानंद येतांग मंगलम उत्तमन. म्हणजे आपलं मंगल उत्तम कशात आहे? तर चांगल्या लोकांच्या संपर्कामध्ये राहा, चांगल्यांची संगत करा. त्याच्याही पुढे जाऊन भगवान बुद्ध म्हणतात की माता पितु उपट्टान पुत्रदार सत्संग हो अनाकुलाच कमंता येतंग मंगलम उत्तमन. म्हणजे आपलं मंगल उत्तम जर कशात आहे तर आपण आपल्या आई वडिलांची सेवा केली पाहिजे, आपल्या गुरुजनांचा आपण मान ठेवला पाहिजे. म्हणून सज्जनाचा संताचा, सज्जनाचा संताचा नको अपमान करो भल्या माणसा, नको अभिमान करो भल्या माणसा. मी माझ्या संपूर्ण ॲडव्होकेटच्या माध्यमातून आणि आमच्या सर्व कलावंताच्या माध्यमातून आईंना पुन्हा एकदा आदराची आदरांजली आणि श्रद्धेची श्रद्धांजली अर्पण करतो.
यानंतर उषा शुक्लताई यांनी कृपया.
धन्यवाद.